Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी इथे प्राथमिक आश्रमशाळा या ठिकाणी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाहीये, तेव्हा चांगलं शिक्षण घेऊन मोठे व्हा, असं प्रतिपादन सायबर सिक्युरिटीचे मुख्य अधिकारी राजेंद्र भालेराव यांनी प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी, तालुका पारनेर इथे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप प्रसंगी केलाय. यावेळी त्यांचे बंधू चंद्रकांत भालेराव, अनिता भालेराव, सूरज गायकवाड, पूनम गायकवाड, आकाश भालेराव, जितेंद्र पोपळघट, प्राथमिक शिक्षक बाळासाहेब रोहकले तसेच आश्रमशाळेमधील सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. पारनेर तालुक्यातील खारवाडी येथील परंतु सध्या मुंबईमध्ये स्थायिक असणाऱ्या भालेराव कुटुंबियांनी यापूर्वी देखील पारनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये तसेच शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणारं साहित्य देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांनी तालुक्यातील ढवळपुरी येथील सर्वच प्राथमिक शाळा तसेच आश्रमशाळेमधील गरजवंत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्यांचं वाटप केलं. यावेळी बोलताना राजेंद्र भालेराव म्हणालेत की आम्ही देखील गरिबीमधनं शिक्षण घेऊन आज या ठिकाणी पोहोचलो आहोत, परंतु समाजामधील गरजू आणि गरीब घटकांसाठी शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात आपला हातभार लागला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असून त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. ते आश्रमशाळा ढवळपुरी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत आहे. या प्रसंगी प्राथमिक आश्रमशाळेचे शिक्षक लतीफ राजे, संतोष पटेकर तसेच वसंत काळे, राजाराम वाघ, प्रशांत पादीर, देवका पायमोडे, अप्पासाहेब वाबळे तसेच श्रीमती मनीषा गर्जे, रशिदा तांबोळी, भावना बेरड, सोनाली नारायणे, समाधान भुसारे आदी आणि विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं हजर होते. शिक्षक लतीफ राजे यांनी सूत्रसंचालन केले तर राजाराम वाघ यांनी आभार मानलेत. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.